महायुती सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलेले पॅकेज फसवे आणि अपुरे असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने पूनम गेटसमोर मौन आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलेले पॅकेज फसवे आणि अपुरे असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे सोलापुरात मौन आंदोलन करण्यात आले. पूनम गेट परिसरात हे आंदोलन पार पडले असून जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे खासदार, आमदार आणि प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूरग्रस्तांना तात्काळ न्याय आणि मदत देण्याची मागणी करण्यात आली. खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, राज्य सरकारने जाहीर केलेले पॅकेज ही शेतकऱ्यांची थट्टा आहे. पुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असताना सरकार फक्त घोषणांपुरते मर्यादित राहिले आहेत. आम्ही हा अन्याय मान्य करणार नाही.
आज राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार चंद्र पक्षाच्या वतीनं आदरणीय सुप्रियाताई जयंत पाटील साहेब आणि शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी काळी दिवाळी शेतकऱ्यांसाठी आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध करतोय. काळी दिवाळीच्या माध्यमातून जे शासनाने पॅकेज जाहीर केलेलं आहे, या पॅकेजमध्ये शेतकऱ्यांचं घोर निराशा झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीनं व पुराने महाराष्ट्रामध्ये नुकसान झाले. सोलापूर जिल्ह्यातसुद्धा अतिवृष्टी व पुराच्या संकटाने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पंजाबसारखं राज्य असेल ते पन्नास हजार रुपये हेक्टरी देतं आहे आणि महाराष्ट्र शासन देऊ शकत नाही, हे दुर्दैव आहे. त्याच पद्धतीनं अनेक लोकांच्या विहिरीमध्ये गाळ साचलेला आहे. त्या शा गाळ काढण्यासाठी किमान एक लाख चार लाख पन्नास हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी खरडून गेलेल्या जमिनीसाठी द्यावेत. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला फोटो दाखवतो. माढा तालुक्यातलं केवड गाव आहे. या शेतकऱ्याची जमीन एवढी वाहून गेलेली आहे, म्हणजे जवळजवळ आठ दहा फूट माती निघून गेलेली आहे. सरकारच्या ह्या अल्पशा मदतीमध्ये या शेतकऱ्याचं नुकसान काय भरून निघणार आहे? यांना एकतर दुसरीकडे जमीन दिली पाहिजे, कारण आता नवीन ओढाच निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. असे अनेक शेतकरी आहेत सीनाकाठी की त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यासाठी शासनाने भरीव निधीची तरतूद केली पाहिजे. गाळ काढण्यासाठी सुद्धा दीड लाख रुपये दिले पाहिजेत, कारण का अत्यंत तुटपुंजी अशी मदत शासनाने जाहीर केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं जनावरं घेण्यासाठी आज सोलापूर जिल्ह्यात कुठेही गेला तर सत्तर हजाराच्या खाली जनावर मिळत नाही. आज जनावरांसाठी सुद्धा सोलापूर जिल्ह्यातला बाजार हा अत्यंत चांगला समजला जातो. जातीवंत जनावरं या ठिकाणी मिळतात. तर किमान एक लाख प्रति जनावर या ठिकाणी मदत शासनाने दिली पाहिजे. विद्यार्थ्यांच्या शालेय फी माफ केल्या पाहिजेत आणि शेतकऱ्याला हातभार लावला पाहिजे.
या आंदोलनामुळे सोलापुरात काही काळ वाहतूक कोंडी झाली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा बंदोबस्त ठेवला होता. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या या आंदोलनानंतर जिल्ह्यातील राजकीय वातावरण आणखीन तापले आहे.